I News.
Ashadhi Ekadashi निमित्ताने सकाळी 10 वाजता श्री क्षेत्र devmamledar यशवंतराव महाराज मंदिर ते श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर मुंजवाडपर्यंत रामचंद्र शेतकरी वारकरी भव्य पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीचा शुभारंभ शेतकरी संघटनेचे माजी प्रांतिक अध्यक्ष रामचंद्र बाप्पू पाटील, devmamledar यशवंतराव महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक नारायण बापू सूर्यवंशी, माजी आमदार दीपिका चव्हाण, संजय चव्हाण, शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, माजी तालुकाध्यक्ष शैलेश सूर्यवंशी, बाजार समितीचे संचालक श्रीधर कोठावदे, प्रभाकर रौंदळ, पराग सूर्यवंशी, बाळासाहेब सूर्यवंशी, गणेश जाधव, महेश खैरनार यांच्यासह devmamledar यशवंतराव महाराज देवस्थानचे ट्रस्टी, ग्रामस्थ व वारकरी उपस्थित होते. टाळ मृदुंगाच्या गजरात सोनार लेन, टिळक रोड, शिवतीर्थ बस स्थानक, महात्मा फुले पुतळा, कॅप्टन अनिल पवार चौक मार्गे मळगाव येथून श्री क्षेत्र मुंजवाड येथे दिंडी दाखल झाली. दिंडी दरम्यान रिंगण सोहळा संपन्न झाला. ठिकठिकाणी दिंडीवर फुलांची उधळण करीत जयघोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सामाजिक संस्थेकडून फळांचे वाटपही करण्यात आले. दिंडीत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. महिलांनी माथ्यावर तुळशी कलश घेतल्याने प्रति पंढरपूरचे स्वरूप नजरेस पडत होते. पायी दिंडीची सांगता श्री क्षेत्र मुंजवाड येथे झाल्याने भाविकांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी रांगा लावल्यात. यावेळी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. श्री क्षेत्र मुंजवाड गाव भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. विठू नामाच्या घोषात मुंजवाड नगरी दुमदुमली होती.
विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, दुःखी संसाराची सोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पण तारकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा.
श्री विठ्ठलाचा अशा दारिद्र्याचा व्हावा नाही नाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
मन शांत होता पुन्हा लागे गोड, मन शांत होता पुन्हा लागे गोड, दत्त मांडी गोड संसाराचा थाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची सोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली वा ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली वा ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.
एकादशीला जाऊ चला हो आषाढी कार्तिकीला. एकादशीला एकादशीला जाऊ चला हो आषाढी कार्तिकीला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला. एकादशीला जाऊ चला हो आषाढी कार्तिकीला. एकादशीला जाऊ चला हो आषाढी कार्तिकीला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला. चला पंढरी जाऊया देवाचा गुण गाऊया. चला पंढरी जाऊया देवाचा गुण गाऊया. रूप डोळे भरून पाहूया तन मन चरणी वाहूया. रूप डोळे भरून पाहूया तन मन चरणी वाहूया. प्रभुनामाचा हरिभजनाचा, प्रभुनामाचा हरिभजनाचा छंद मनी लागला. प्रभुनामाचा हरिभजनाचा छंद मनी लागला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला. त्या आषाढी कार्तिकीला यात्रा भरते एकादशीला. त्या आषाढी कार्तिकीला यात्रा भरते एकादशीला. कुणी घेऊन या दिंडीला जाती भाविक पंढरीला. कुणी घेऊन या दिंडीला जाती भाविक पंढरीला. गाती अभंग होऊन दंग, गाती अभंग होऊन दंग प्राण असे वाहिला. गाती अभंग होऊन दंग प्राण असे वाहिला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला. दर्शन घेऊ चला हो पाहू पंढरीच्या विठ्ठला.
आधी विठ्ठलाची जोडी पुढे येऊ द्या, फक्त येऊन जा विठ्ठल रुक्मिणी. साधारण हे या आपल्या मंदिराचं किंवा या वारीचं 13वं वर्ष आहे. म्हणजे आपण मागे 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत आपल्याला या वारीला. म्हणजे एक तप जवळपास आपलं या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि आपण दुसऱ्या तपाकडे आज खऱ्या अर्थाने वळलेलो आहोत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय. धन्यवाद.
आपल्या देवारपाडे येथे ज्यांची कर्मभूमी आहे असे आदरणीय नारायण बाप्पू सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनातून यावर्षी त्यांची कर्मभूमी ते जन्मभूमी मुंजवाड या ठिकाणावरनं दमुताई वारकरी निवासी जीवनशाळा हे संपूर्ण 50 ते 55 विद्यार्थी यांची दिंडी घेऊन आम्ही आज या ठिकाणी दाखल झालो. गेल्या वर्षी पण आम्ही हजर होतो. अतिशय पंढरीपुराचे जे आनंद असतो तो आनंद तुम्हा आम्हाला उपभोगायला मिळतो. खऱ्या अर्थानं बापूंचं जे कार्य आहे मालेगाव तालुक्यामध्ये देवारपाडे येथे आमच्या बापूंच्या सहवासामध्ये आम्ही ही जीवनशाळा सुरू केलेली आहे. 50 ते 55 विद्यार्थी ज्यांना आई वडील नाही आहेत, कोणाला आई आहे तर वडील नाही, वडील आहे तर आई नाही, अशी 55 मुलं आम्ही सांभाळत आहोत. कुठल्याही प्रकाराची फी न घेता हे संपूर्ण विद्यार्थी विनामूल्य सांभाळत असतो. आणि या मोठ्या कार्यामध्ये बापूंचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मग ते अन्नदान असेल, आर्थिक मदत असेल, कुठल्याही स्वरूपाने बापू उभे राहतात. म्हणून आज त्या दिंडीमध्ये सामील होताना मला आनंद झाला. अशी सेवा प्रभू आमच्याकडून करून घेऊ अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. जय हरी.
धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी. यानंतर आपल्याच गावामध्ये ज्यांनी वारकरी शिक्षण संस्था चालू केलेली आहे, विद्यार्थी घडवत आहे, ते हरिभक्त परायण मोहन महाराज जाधव यांचा सत्कार मी आपल्या यशवंतराव महाराज ट्रस्टचे अध्यक्ष, आमचे सर्वांचे मार्गदर्शक मान्य श्री आप्पांना विनंती करतो, मान्य श्री भालचंद्र आप्पा यांना विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांचा सत्कार करायचा आहे. पुढच्या वर्षाचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आमंत्रण देतो. वारकरी संप्रदायामध्ये अखंड या शब्दाला खूप महत्त्व आहे. म्हणजे कुठलाही सप्ताह जर होत असतो ना, त्याला अखंड हरिनाम सप्ताह म्हणतात. तशीच ही आपली दिंडी सुद्धा एक अखंड आहे, जिला कधीही खंड नाही राहणार. आणि हा वारकरी संप्रदाय शेकडो वर्षापासून चालत आलेला आहे. म्हणून हा आज तुम्ही बघत असाल, काल परवापर्यंत तर 10-12 लाख लोक पंढरपूरमध्ये आहेत. कुठलीही विचित्र चुकीची घटना न घडता हा संप्रदाय आज टिकून आहे. भरपूर संप्रदाय आहेत, भरपूर पंथ आहेत, पण ज्याचा पाया, जे संतांनी पाया उभा केलेला आहे, त्याचा पाया इतका भक्कम आहे की आज तुम्ही बघा, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फक्त वारकरी दिसत आहे आणि त्यांची शिस्त दिसत आहे. पंढरपूरमध्ये जर तुम्ही अशा ह्या वेळेस जर गेला तर हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं जे म्हणतात तो तुम्हाला अनुभवायला मिळेल. पण असो, शेवटी आपण सगळेच जण काही जाऊ शकत नाही. मला वाटतं की प्रत्येकाच्या घरातून कोणी नातेवाईक, मित्र कोणी ना कोणी नक्कीच गेलं असेल. पण आपल्याला तिकडे जरी जाता येत नसेल, पण तुम्ही सर्वजण आनंदाने दरवर्षी या दिंडीमध्ये अशा शिस्तीने उपस्थित राहतात, त्याबद्दल मी तुमच्या चरणी प्रथम सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. आणि पुढील वर्षी सुद्धा मगाशी सांगितल्याप्रमाणे ही दिंडी अखंड चालू राहणार आहे. ज्यांना ज्यांना काही वेगळ्या पद्धतीने सहभाग घ्यायचा असेल, दरवर्षी आमच्याशी संपर्क करत चला. कोणाला पुढच्या वर्षी पत्रिका आम्ही तर छापत नाही, पण व्हॉट्सअप आणि रिक्षा वगैरे फिरवतो. जरी तुमच्या कानावर आलं नाही, पण ही आषाढीची यात्रा, ही पायीवारी आपली कधीही बंद न होणारी आहे. दरवर्षी हिचं स्वरूप वाढतच जाणार आहे. त्यामुळे आपण न चुकता दरवर्षी या दिंडीमध्ये सहभागी व्हायचं आहे अशी आपणास विनंती करतो. या ठिकाणी सर्वांनी पसायदानासाठी जागेवरच बसायचं आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान.
हे जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जिभांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाओ, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. वर्षते सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंता मणीचे गाओ, बोलती जे अनर्व पियुषांचे. चंद्रमेछे लांछन, मार्तंड जेता पहिन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो निती लोकी, भजिजो आधी पुरखी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोक ये, दृष्टादृष्ट विजय होवा भेजे. हेथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला. हीच वावी माझी आस, पंढरीचा वारकरी, संत संग सर्व काळ, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वारकरी. मागणेक तुझ प्रती आहे, या संतास निर्वी हेची मज देई. तुका म्हणे आता उदार तू होई, या संतास निर्वी हेची मज देई. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.